रामकृष्ण हरी मंडळी, मी वारकरी पत्रकार स्वाती. पंढरीच्या वारीच्या वाटेवरच्या अनेक गोष्टी मी आपल्यासाठी घेऊन येत असते. आज जी गोष्ट मी आपल्यासाठी घेऊन आली आहे ती आहे CA च्या पहिल्या वर्गात शिकत असलेल्या चेन्नईमधल्या दोन जुळ्या वारकरणींची. अक्षय आणि ऐश्वर्या त्यांची नावं आहेत. या दोघीजणी जुळ्या बहिणी, ज्यांना मराठी येत नाही, तामिळ भाषिक आहेत, पण मराठी येत नसलं तरी अखंड संपूर्ण हरिपाठ त्यांचा तोंडपाठ, भजनी मालिका त्यांची तोंडपाठ, जगद्गुरू संत तुकोबारायांचे माऊलींचे अनेक अभंग त्यांचे तोंडपाठ. त्यांची आई कित्येक वर्षांपासून वारीला येते आणि म्हणून माझ्या मुलींमध्ये सुद्धा वारी रुजावी, भगवंत प्रेम रुजावं म्हणून त्यांनासुद्धा त्या वारीला घेऊन येत असतात. प्रेम बघा, भाषा माहीत नाही पण हे संतांचं दान आहे, हा संतांचा दागिना आहे जो आपल्या मुखात असलाच पाहिजे म्हणून त्यांनी हरिपाठ तोंडपाठ केलाय. आणि वारीच्या वाटेवरून चालत असताना त्या ज्या सुरामध्ये हरिपाठ गात होत्या, भजनी मालिका अभंग गात होत्या, मला खूप कौतुक वाटलं या मुलींचं. आणि त्यांच्याशी संवाद साधत असताना आणखीन एक गोष्ट मला जाणवली, भगवंत प्रेम काय असतं ह्याचं उत्तर देणारं आणि हृदयाला पाझर फोडणारं, प्रत्येक विठ्ठल भक्ताच्या हृदयाला पाझर फुटेल असं उत्तर त्यांचं होतं माझ्या प्रश्नावरती. वारीची वाट चालत असताना ऊन जेव्हा सुरू झालं, जेव्हा पाऊस बंद झाला आणि ऊन सुरू झालं, तेव्हा मी या दोघींकडे माझं लक्ष होतं आणि मी बघितलं की बऱ्याच वेळा उन्हाचे चटके लागू नये म्हणून आम्ही डोक्यावरती सुती कपडा किंवा टोपी घालत असतो, सनकोट घालत असतो. या दोघींनी एकही दिवस ना सनकोट घातला, ना टोपी घातली, ना डोक्यावरती कापड घेतलं. कॉलेज गोईंग मुली आहेत, तरुण आहेत आणि मुलींना त्वचेची किती काळजी असते आपल्याला माहितीच आहे. पण मला असं वाटलं की या मुलींना कसं काही वाटत नाही आहे की उन्हामुळे त्वचा करपते आणि मग ते डाग जाण्यासाठी कितीतरी महिने जावे लागतात आणि वारीची वाट तर कित्येक दिवस आम्ही चालत असतो, त्यामुळे खूप त्वचा काळवंडत असते. तर मी त्यांना विचारलं की अक्षय, ऐश्वर्या, तुम्हाला काळजी वाटत नाही का, ऊन लागत नाही का, चटके बसत नाही का? तेव्हा त्या मुली म्हणाल्या मला, दीदी, आम्ही आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचेपर्यंत आमचा रंग आमच्या पांडुरंगासारखा झालेला असतो. म्हणजे आमचा पांडुरंग कसा आहे हो? तो सावळा आहे. आणि आमचा हा सावळा पांडुरंग जसं त्याने आमच्या हृदयावरती ताबा मिळवला आहे, तसाच त्याच्यासारखा रंग आमच्या देहावरती पण यावा म्हणून आम्ही या वारीच्या वाटेवरती कोणतंच कापड आम्हाला घ्यायला आवडत नाही, फक्त अंगावर जे कपडे घातले तेवढेच, कारण आम्हाला त्याच्यासारखं बनायचं आहे. म्हणजे तो सावळा रंग आम्हाला पण हवा आहे. हा भाव त्या इतक्या कोवळ्या मुलींनी, तरुण मुलींनी, आपण बघतो की एखाद्या वारीच्या वाटेवरती कित्येक वर्ष चालणाऱ्या, अभ्यास असणाऱ्या कीर्तनकारांकडून, खूप वर्ष वारी करणाऱ्या वारकऱ्याकडून हा भाव आला तर आपल्याला सहज वाटतं ते. पण मला ह्या मुलींचं कौतुक वाटलं. एवढ्या कोवळ्या वयात सुद्धा त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये त्या पांडुरंगाच्या प्रेमाने किती मोठं घर केलंय हो. असा हा आमचा वारकरी आणि अशी ही आमची वारी. वारीला कोण येतं? असा चिंब विठ्ठलाच्या प्रेमात भिजलेला वारकरी येतो. ही अक्षय ऐश्वर्याची वारीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हो? आवडली का? मला नक्की कळवा, कमेंट करा आणि कळवत जा मला माझ्या गोष्टी तुम्हाला आवडतायत का. आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वारकरी संप्रदाय वारी अनेकांपर्यंत, विठ्ठल भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे आणि तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करून अनेक लोकांपर्यंत ह्या वारीच्या गोष्टी पोहोचवत राहा, कारण आपल्याला आपली वारी, आपला हा संप्रदाय जिवंत ठेवायचा आहे. रामकृष्ण हरी.